जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 64वा पाहणार आहोत. अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना, अति काम त्या रामचित्ती वसेना, अति लोभ त्या क्षोभ होईल जाणा, अति विषयी सर्वदा दैन्यवाणा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थांनी या श्लोकात अति हा शब्द श्लोकाच्या चारही ओळीमध्ये प्रथम घेतला आहे, कारण समर्थांना हे म्हणायचे आहे की कोणतीही गोष्ट ही अतिप्रमाणात करू नये. प्रत्येक गोष्टीला काही मर्यादा असाव्या, काही प्रमाण असावे. अति तिथे माती असं आपण म्हणतोच ना. जसं समजा व्यायाम करणे हे स्वास्थ्याच्या दृष्टीने उत्तमच आहे, रोज व्यायाम हा झालाच पाहिजे. पण तो व्यायाम जर आपण आपल्या शरीराच्या क्षमतेपेक्षा जास्त केला तर अपायच होणार. आता शरीराला अन्नाची गरज आहे, पण तो आहारही आवश्यक तेवढाच घेतला पाहिजे. आपण म्हणतो ना, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म. आवश्यकतेपेक्षा जास्त आवडलं म्हणून आपण जर खातच सुटलो तर त्यामुळे शरीराचं स्वास्थ्य हे बिघडणारच. आता बघा, आपण असं म्हणतो अमृत पिल्याने मनुष्य अमर होतो, हे बरोबर आहे. पण अमृत किती प्रमाणात घ्यायचं याचंही एक प्रमाण आहे. आवश्यकतेपेक्षा जास्त अमृत प्राशन केल्याने त्याचं रूपांतर हे विषामध्ये होऊन आपलं नुकसान होतं. तसंच विष प्राशन केल्याने माणूस मरण पावतो, हेही बरोबर आहे. पण काही आजाराकरिता विष हे औषध म्हणून योग्य प्रमाणात दिले जाते, त्यामुळे माणसाचा आजार बरा होऊन मृत्यू टळतो. म्हणजे एकूणच काय की अति सर्वत्र वर्जते, कोणतीही गोष्ट ही प्रमाणातच हवी. समर्थांना या ठिकाणी हेच सांगायचे आहे. समर्थ म्हणतात अतिमूढ त्या दृढ बुद्धी असेना. आता मूढ म्हणजे अज्ञानी. जो अज्ञानी मनुष्य असतो त्याला माहीत असतं की आपण अज्ञानी आहे, आपल्याला काही समजत नाही. त्याला आपण किती समजावून सांगितलं तरीही लवकर त्याला समजत नाही, पण तो आपलं अज्ञान स्वीकार करतो. पण जो अतिमूढ असतो ना, तो त्याची बुद्धी कधी एका ठिकाणी दृढ राहतच नाही. तो अतिशय चंचल वृत्तीचा असतो. कोणत्याही एका गोष्टीवर त्याचं मन लवकर स्थिर होऊच शकत नाही.
मुख्य म्हणजे आपण अज्ञानी आहे हेही त्याला समजत नाही. तो स्वतःला ज्ञानी समजतो. त्याला समर्थांनी अतिमूढ म्हटलेलं आहे. त्याची बुद्धी निश्चयात्मक नसते. कोणत्याही गोष्टीवर त्याचा पक्का निश्चय लवकर होतच नाही, कारण तो आपल्याला अति मूढ म्हणजे अति शहाणा समजत असतो आणि त्यामुळे इतरांची कोणतीही गोष्ट लवकर ऐकून घेण्याची त्याची वृत्ती नसते. पुढे समर्थ म्हणतात, अति काम त्या राम चित्ती वसेना. अति काम म्हणजे कामवासना, जी कधीही पूर्ण होतच नाही. आता कामवासना नकोच असंही नाही. संसार चालवण्याकरता कामवासना तर असलीच पाहिजे, पण ती अमर्यादित नसावी. कामवासना म्हणजे विषयासक्ती. निरनिराळ्या विषयामध्ये माणूस सतत रत राहतो. त्या विषयांचा भोग मर्यादेपेक्षा जास्त घेतो आणि त्यामुळे त्याचं मन त्या विषय वासनाने बरबटून जातं. आणि अशा विषय वासनाने बरबटलेल्या मनात रामाला अर्थात भगवंताला राहायला आवडत नाही. म्हणतात ना, जिथे राम तिथे काम नाही आणि जिथे काम तिथे राम नाही. म्हणजेच काय, कामवासना असणे गैर नाही आहे, पण त्याची आवश्यकता आहे, पण ती कामवासना मर्यादित असावी. पुढे समर्थ म्हणतात, अतिलोभ त्या क्षोभ होईल जाना. अतिलोभ हा नसावाच. संसार व्यवस्थित चालवण्याकरता, नीट चालवण्याकरता पैशाची गरज आहे. तो संसार सुरळीत चाललाच पाहिजे, पण त्याकरता अतिलोभ नसावा. ती वासना, ती पैसे कमवण्याची वासना ही मर्यादित असावी. संसार चालवण्यापुरताच ती वासना असावी. त्या पैशाच्या प्राप्तीकरता दिवस रात्र काबाड कष्ट करून, गैरमार्गाने पैसा मिळवून, भ्रष्टाचार करून, अनितीने असा पैसा मिळवू नये. अतिलोभ केल्याने क्षोभ वाढतो. क्षोभ म्हणजे मन अस्थिर होते, मनाची चंचलता वाढते, पैशाचा अहंकार निर्माण होतो, वाईट व्यसन लागण्याची सुद्धा शक्यता असते. असे अनेक दुष्परिणाम हा अतिलोभ केल्यामुळे होतात. त्यामुळे अतिलोभ हा सुद्धा माणसाने टाळला पाहिजे. पुढे समर्थ म्हणतात, अतिविषयी सर्वदा दैन्यवाना. जो अतिविषयी असतो म्हणजे जो विषयाच्या अधीन असतो, जो सतत देहसुखालाच महत्त्व देत असतो, तो सतत त्याचाच विचार करत असतो, त्याचे सुख हे नेहमी दुसऱ्याच गोष्टीवर अवलंबून असते, तो परावलंबी असतो, त्याला म्हणतात अतिविषयी.
म्हणजे काय, तर त्याला सतत वाटत असतं की मला हे मिळालं तर मी सुखी होईल, मला ते मिळालं तर मी सुखी होईल, मला नोकरी मिळाली तर मी सुखी होईल, माझं लग्न झालं तर मी सुखी होईल, मग मला घरदार मिळालं, पैसा मिळाला, गाडी घेतली, असे हे मिळाले ते मिळाले, असं बाह्य वस्तूंवरच जो मनुष्य अवलंबून राहतो की हे सर्व जर मला मिळालं तरच मी सुखी होईल, अशा माणसाला समर्थांनी या ठिकाणी दैन्यवाना असं म्हटले आहे. असा माणूस हा नेहमी सतत असमाधानी असतो. त्याचं सुख हे बाह्य गोष्टीवरच अवलंबून असतं. आत्मसुख कशाला म्हणतात हे त्याला समजतच नाही. देहसुखालाच तो महत्त्व देतो, त्यामुळे तो सतत सुखाकरता बाह्य गोष्टीवरच अवलंबून राहतो. अशाच माणसाला समर्थांनी काय म्हटलेलं आहे? दैन्यवाना. दैन्यवाना म्हणजे लाचार, हीन. सतत त्याला कुणाकडून काहीतरी पाहिजेच असतं. तो सतत दुसऱ्यांना काहीतरी मागतच राहतो. त्याला जे आवडतं ते मागण्याची हाव त्याची संपतच नाही, म्हणून तो दैन्यवान आहे असे समर्थ म्हणतात. म्हणजे काय, तर या श्लोकात समर्थांनी अति नको असं म्हटलं आहे. आवश्यक ते जे गरजेपुरतं आहे ते तेवढ्याच प्रमाणामध्ये आणि मर्यादित प्रमाणात ते असावं असे समर्थांना या ठिकाणी म्हणायचे आहे. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्समध्ये कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.